बाकी सगळं आडवा.
भाई.
झाला बाबा, 50 रुपये कोणाचा आला बाबा. उगा आणखी कोण अन्याने राहा ना.
नितीन आमटी बोलत नाही काय.
संध्याकाळचे वाजले 6:15. आमच्याकडल्या पोरांचं कसं आहे माहिती आहे, अगोदर काय प्लॅन करत नाहीत. अशी जर बसलेली असली एकत्र तर लगेच त्यांचा प्लॅन उठतोय, चला आज पार्टी करायची, आज हे करायचं. तर दुकानामध्ये एकत्र बसलो होतो आणि आज रविवार आहे आणि बोललेत की आता बुधवार, गुरुवार तर कोण खातच नाही, शुक्रवारी श्रावण पडणार. मग चला, ते दोन मित्र जाणार होते कामावर वगैरे कोल्हापूरला, तर म्हणले आजच पार्टी करूया एक आणि नंतर गटारीला करूया आणि बुधवारी. तर तोही ब्लॉग तुम्हाला नंतर गटारीचा येईल. तर ठरलं काय करायचं आता, आणायचं कुठनं बॉयलर, मग खाली जावं लागतं आणायला, आणि नाही तर मग अंड्याची करूया बोललेत. मग नंतर बोलले अंड्याची काय करायचं, त्यापेक्षा गावठी कोंबड्यांची करूया, जास्त दिवस नाही खाली गावठी कोंबड्याची वगैरे. मग गावठी कोंबडे वगैरे दोन घेतलेले आहेत छोटे छोटे, तर तेच तुम्हाला आज पार्टीचा ब्लॉग बघायला भेटणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजच्या का नव्या व्हिडिओला.
काय करा?
नेत्याच म्हणजे नाही, असं पिशवी आम्ही नेत नाही.
ए मसाला कर राजा, चल.
काय?
तू मसाला कर.
तू करतो म्हणलास.
कोण मी करतो?
बघितले.
मसाला करू चल. घे होते मसाला.
पाणी आहे की नाही? साहेब आले साहेब, या या. आचार्य आले आचार्य. हे तकली कुठे आहे रे? पहिल्यांदा कसलं तरी काम चांगलं केलंस, मसाला नाही करतोस.
इथनं मग आम्ही काम मी जातो हरला जेवायला जातो इथे.
ते बनिवान नाही तर बस तिकडं. बाकी सगळं आडवा.
पण तुझ्या जेवढी कंप्लीट
काय करायचं? जागा देते सगळं इथं तुमची.
बस की ए.
भाई वरण खाल्लं.
टाकी तुला वाटतंय तेल आहे आपल्याकडे शिल्लक अजून बाटली. मी नाही रे, मी का बाबा बोलली.
सांगितलं आम्ही उद्या शाळेत आम्ही फिरायला जाणार आहे. एकतर धबधब्याला तर जाणार, तर म्हणजे फिरायला जाणार हे कन्फर्म होतं.
का रे बारडी पाडली जरी ती बोमला. ही बघा बारडी पाडली तुमची.
तुला कधी घ्यायची नाही.
एवढं राजा.
ओमक्या.
अर्ध्यातून तोडकी चालेल.
असं कसं?
जी पार्टी आहे ती ह्या भावाने दिलेली आहे. 1,500 रुपये दिले. 1,500.
2,000.
कोणी रडत असतील.
2,000, 2,000.
1.5 लाख.
अशी असा मला आशा होती की हा 1,500 देईल आणि आजची पार्टी हा देईल.
मार दिली की आणि दिली होता.
आज वाटलं मसाल्याचे पैसे मागितले होय, ते पण नाही.
मसाल्याचे पैसे मागितले म्हणला ते बी
30 रुपये दिले.
30 रुपये दिले.
आबरू काढलाय माझ्यावर.
30 रुपये
2,000 रुपये दिले की रे. 2,000 रुपये दिले का?
डोसकं फिरले का? डोसकं फिरले का?
ते थांबा थांबा, जरासं लावून हलवू नको.
ते घ्या. पाणी मार त्याच्यात. शिजलंय का?
शिजले.
काय करायचं तरी असे?
असून नाही ना. ए, ते एवढं नको.
नाही.
होय होय. तर श्रावण लागलं की हे राहणार असेल.
किती जण? 8 जण आहेत काय?
श्रावण केलता.
टाक की तुला केवढा टाकायचा आहे?
खाली उभा राहायचं नाही रे, उभा राहिला की दूर लागते. खाली बस.
झाला बाबा, 50 रुपये कोणाचा आला बाबा. हा.
नाही.
बघू दे की कसं झालं काय ते पहिले.
तिथनं वरती गुच्ची इथं वरती.
अरे झालं का त्याला मीठ बीट लागले का काय? बोल ना पण झालाय. उगा आणखी कोण अन्याने रोया ना.
कांदा टाक काहीतरी तुझं
उत्तर उत्तर, हळू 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 हळू. हा बस ठेव टोप.
बेकार मोठा.
असू दे, भात वगैरे उरतोय.
घे घे पुढे घे.
बाहेर नाही, बाहेर नाही. बसले त्यासनी दे लिंबू.
गावात तुला माहिती आहे का? तू राहायला आम्ही राहायला आम्हाला माहिती आहे रे.
आणि हा बस झाले होय, जास्त नको.
म्हणून तुला
होय, नरसाळा बसला बघ कसं तू. काय ते तू भात काय रे नाहीस?
भात बिर्याणी खाल्ल्या सगळ्या तुम्ही.
मी नाही खाल्ला. लाईट लावा, लाईट लावा.
काय ते आज दाबून खायची आणि
राजा वाटते की. झाला काय रस्सा आणि
ए, झालं घ्या, पार्टी आहे का? उद्या.
पाऊस आहे मस्तपैकी.
तुम्हाला घ्या की.
नो, नितीन. आमटी कमी.
रे आमची काय एक एक वाटी बास होते आम्हाला, एक एक वाटी बास होते.
आणि बोंबला लावतो. एका पाटला आम्ही कमी ए, विनू. दोन एक लिंबू कशाला अक्का दिला?
झालाय रस्सा सजा, चांगला रस्सा झालाय. मला दिली.
बोलत नाही काय काय बाहेरगावची.
अरे आपली जाईल पोरं सगळी, काय तिच्यात कमी जास्त होईल.
कशाला एवढा घाबरतो?
होय. गावरान कोंबडा झणझणी. तो बघा, आमटी संगत चालू केलंय.
बोंबला आलाय बघ. आज तुला ताप कसला?
अरे इंजेक्शन दिले त्याला.
तुला धडग्या रस आणि
एवढा फोडतो नुसती वाटी भर.
बदल.
धडग्या गटाराचं पाणी
आणि नाही वाटते.
तू आता
नाही, तो पुसून घाल की त्यात. माझ्याकडे वाजवलाय फराक फराक काय होते तो फराक. तर ते खाती पोरं.
ते नवा राजा कसा पुरल काय तुला? कमी पडा वाढवायचा पिठात.
बरोबर होते तो.
ते बरोबर कमी जास्त नको. राजा झालं घ्या. गटाराचं नियोजन बघा. म्हणलं आम्ही महिनाभर नाही, तुम्ही जेवशील रोज झाडे घ्या.
नाही, आणि एकदा नियोजन, आणि एकदा नियोजन परफेक्ट आहे, त्यामुळे विषय नाही. आणि एकदा गटरीचे नियोजन तेवढं तर.
त्यात काय एका माळातलं म्हणे आहेत हे दोघं, म्हणून मी एका माळाला बसवलं. धूर जाम झाला कारण स्लॅबवरती आणि पाऊस बाहेर आणि पावसाळ्याची लाकडी धुमते सगळी, त्यामुळं सगळी नाकं जाम झाली. तर ही होती मस्त गावरान कोंबड्याची पार्टी पावसाळ्यातली, म्हणजे आमची गटारी अमावस्याच पहिली म्हणायची, आणखी एक होणारच आहे. तर हा व्हिडिओ मी इथून स्टॉप करतोय. व्हिडिओ कसा वाटला छोटासा नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.